सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांच्या विजयासाठी नारी शक्ती प्रचारात उतरली असून विजापूर रोड भागातील या पदयात्रेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला उमा काडादी तेजश्री काडादी प्रिया चाकुते माजी महापौर अलका राठोड प्रियांका हत्ते यांच्यासह तरुणाई या पदयात्रे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यास उमा काडादी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर या पदयात्रेला सुरुवात झाली कमला नगर नेहरू नगर नेहरुनगर माशाळ वस्ती या भागातून पदयात्रा जात असताना नागरिकांनी मोठ्या उत्साहाने पदयात्रेचे स्वागत केले उमा काडदी यांचे औक्षण करून विजयासाठी शुभेच्छा दिल्या सुशील नगर येथे श्री महालक्ष्मी देवीचे दर्शन घेऊन उमा काडदी यांनी विजयासाठी प्रार्थना केली हद्दवाड भागात अनेक समस्या आहेत त्या सोडवण्याची धमक काडादी यांच्यामध्येच असल्याने सक्षम उमेदवार म्हणून आम्ही त्यांनाच निवडून आणण्याचा निर्धार केला असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस बाळासाहेब मोरे तसेच किशोर लवंगे यांनी सांगितले अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका